एटीएमची रोकड घेऊन जाणारी गाडी लुटण्यात आलेली आहे. जवळपास एक ते दीड कोटी रुपयांची कॅश यामध्ये चोरीला गेल्याचं समजतंय. मृत्युंजय सिंग आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. मृत्युंजय, ही घटना कधीची आणि कुठे घडलेली आहे?
नम्रता, ही घटना अर्धा तास पूर्वी घडलेली आहे. ही घटना धारावीच्या ओ एन जी सी जंक्शनवर घडलेली आहे. तिकडे एक एस बी आय बँकेचा एटीएम आहे आणि तो एटीएम मध्ये कॅश पैसे टाकायला एटीएम कॅश व्हॅन आलेली होती आणि जेव्हा हे पैसे टाकायला कर्मचारी आतमध्ये जात होते त्याच वेळी दोन ते चार इसम आले आणि त्या लोकांनी कॅश व्हॅन लुटून फरार झाले.
हम्म
जे प्रत्यक्षदर्शी आहे त्यांचं असं म्हणणं आहे की दोन ते चार लोक होते, पण सध्या ह्या तपासाचा भाग आहे आणि असं म्हटलं जात आहे की एक कोटी ते दीड कोटी पैसे होते कॅश व्हॅन मध्ये.
हम्म
सध्या तर कॅश व्हॅनची काय स्थिती आहे, किती पैसे लुटले गेले, हाही इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. सध्या पंचनामा सुरू आहे. पोलीस कर्मी आणि जे स्थानीय पोलीस आणि जे क्राईम ब्रांचची टीम आहे ते सध्या तपासणी करतायत.
हम्म.
असं सांगितलं जात आहे की या घटनेमध्ये दोन ते चार लोक प्रत्यक्ष रूपाने दिसत होते, पण अजूनही काही लोक होते असंही म्हटलं जात आहे. पण सध्या हे सगळं सगळ्या इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे आणि पोलीस आणि क्राईम ब्रांचची टीम याचा शोध करतायत.